हायब्रिड ज्वारी, पिवळी ज्वारी,
हायब्रेड आहे, पिवळी. हा, मिसळ
हा
सगळं मिसकिड्याच आहे ती की आनंदाचा शिदा नाही, काय नाही. हा, कुठं कु आलाच नाही की, आला तर देते.
शिधा नाही पोचला काय तुम्हाला? असं झालंय का?
हा, मग
आणि गहू घेतला का काय तुम्हाला?
गहू तर नाहीच.
नाही गहू, मग त्याच्या जागी काय घेतलंय?
हा हा, ती हायब्रेड.
Okay, hybrid.
हा
तुम्ही काय घेतलंय?
हा, सगळ्या मिसकिड्यान, सगळ्या आळ्यान.
आम्ही हायब्रेट आणि ते तांदूळ.
गेल्या बारीच्या तर असल्या मोठ्या मोठ्या आळ्या होत्या.
आळ्या होत्या याच्यात.
हा
कोंबडे सुद्धा खाल्ले नाहीत त्याला.
काय म्हणते?
हा, जनावर तर लांबच राहिलं खायचं.
कोंबडे सुद्धा खाल्ले नाहीत.
कोंबड्याने खाल्ले नाही.
हा हा.
कोंबड्याने खाल्ले नाहीत.
जनावर तर खात नाही असला आबरट. जनावर खात ना, माणसं खायला लागलेत. समजा नुसतं लागलेलं सगळं किडकं लागलेलं, काय करा? गरीब लोकांना कसं तर खावंच लागल. हं. गरीब लोकांना कसं मिळत तर खावंच लागल ना.
झालं ते म्हणतात सगळ्यांना वाटले पैसे.
म्हणते ते दिवाळीच्या आधी यायचं म्हणते ते, काय झालं मग? दिवाळीच्या आधी यायचं होतं ना, मग दिवाळीच्या आधी आलंच नाही ते पैसे.
हा हा
मुख्यमंत्री काय म्हणलं होतं, दिवाळीच्या आधी देणार आहे मी, अजून आले नाहीत पैसे खात्यावर.
हा तुम्ही काय करता?
मी पंचायत समितीमध्ये असतो सर.
तिकडं असता.
हो,
सरकारी नोकर काय तुम्ही?
सरकारी.
सरकारी नोकर आहे का?
हो.
अरे सरकारी नोकराची अशी परिस्थिती का आता?
काय करावं सर, पेमेंट टायमिंगला होत नाही.
हा, पेमेंट होत नाही का टाइम तुमचे?
नाही होत.
काय कॉन्ट्रॅक्टवर आहे का सर? कसं पेमेंट नाही?
कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे. नाही, सहा महिने झालं.
काय चाललंय? स- स- किती सहा महिने झाले पेमेंट नाही?
सहा महिने, हो, सहा महिने झालं.
आणि मग कधी येणार पेमेंट मग?
तर ज्यावेळेस सरकार बजेट देईल त्यावेळेसच.
अरे पण आलं की मागचं बजेट आता येऊन गेलं की त्यांचं सरकार पण आलं की आता.
तरी पण अं, पंचायत समितीमधले आमचे कर्म जे क्लास वन अधिकारी आहेत, बी डी ओ साहेब वगैरे, देत नाहीत पेमेंट, नाही म्हणतात.
हा, पेमेंट देत नाहीत तुमचे?
नाही देत.
सहा महिने तुम्हाला पगार नाहीये?
सहा महिने झालं ना.
नमस्कार मित्रांनो, ज्यावेळेस गावामध्ये निवडणूक असते त्यावेळेस एक नारा दिला जातो, गावाचा विकास. ज्यावेळेस नगर परिषदेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये निवडणूक येते त्यावेळेस एक नारा दिला जातो, प्रभागाचा विकास. ज्यावेळेस आमदारकीची निवडणूक येते त्यावेळेस एक नारा दिला जातो, तालुक्याचा विकास. आणि ज्यावेळेस खासदारकीची निवडणूक येते त्यावेळेस एक नारा दिला जातो, जिल्ह्याचा विकास. आणि हे जे लोक जे निवडणुकीला उभे असतात त्या सर्वांना हा ध्यास लागलेला असतो की आम्हाला गावाचा विकास करायचा आहे, आम्हाला प्रभाग प्रभागाचा विकास करायचा आहे, आम्हाला तालुक्याचा विकास करायचा आहे, आम्हाला जिल्ह्याचा विकास करायचा आहे. आणि हा जो ध्यास लागलेला असतो तो ध्यास यासाठी लागलेला असतो की आम्ही तुम्ही आम्हाला निवडून द्या, कारण आम्हाला तुमचा विकास करायचा आहे. परंतु हा जो विकास करायचा आहे तो कसा करणार, कारण जोपर्यंत निधी नाही किंवा पैसा नाही तोपर्यंत आम्हाला विकास करता येणार नाही. हा प्रश्न निवडून आल्यानंतर त्यांच्यापुढे उभा राहतो. आणि मग तिथून पुढे जे काही मग जे लढाई सुरू होते ती त्या विकास निधीची सुरू होते आणि विकास निधीमध्ये मग मात्र दोन गोष्टी घडतात. एक म्हणजे सत्ताधारी पक्ष आणि दुसरा विपक्ष, आणि ह्या दोघांमध्ये जी खरी लढाई असते ती सुरू होते आणि त्याच्यामध्ये जे राजकारण येतं त्या राजकारणामुळं लोकांचा जो विकास असतो आणि जो खरा विकास ज्याचा ध्यास या लोकांना लागलेला असतो तो त्यांना पूर्ण करता येत नाही, असा मागच्या पंच्याहत्तर वर्षाचा आपला अनुभव आहे. कारण जर खरंच जर विकास झाला असता तर एक तरी गाव हे आदर्श गाव झालं असतं की जे पूर्ण सर्व बाजूनी विकसित झालेलं आहे. कारण तुम्ही जर पाहिलं तर एक एक टर्मचा आमदार चार चार वेळा पाच पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेला आहे, परंतु त्याला अजूनही ध्यास लागलेला आहे की मला माझ्या तालुक्याचा विकास करायचा आहे. चार चार वेळा राहिला खासदार निवडून येतो, तो म्हणतो मला विकास करायचा आहे आणि मला तुम्ही परत निवडून द्या. किंवा एखादा नगरसेवक दोन वेळेला तीन वेळेला एका प्रभागामध्ये निवडून येतो आणि तरी तो म्हणतो की मला प्रभागाचा विकास करायचा आहे. आणि एखादा गा ग्राम गावामध्ये एखादा सरपंच दहा दहा वीस वीस तीस तीस वर्ष निवडून येतो तरी परंतु तो म्हणतो मला गावाचा विकास करायचा आहे. तर ही जी परिस्थिती आहे ही जी जर त्याच्यामध्ये जर विकास निधीचा जर भाग नसता तर या ठिकाणी हे जे राजकारण आहे हे राजकारणामुळं तो जो विकास होणं अपेक्षित आहे तो विकास होत नाही. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुणीच म्हणू शकत नाही की आमचा जो प्रभाग आहे किंवा आमचं गाव किंवा आमचा तालुका किंवा आमचा जिल्हा हा पूर्णपणाने आता विकसित झालेला आहे किंवा आम्ही आता त्या ठिकाणी विकास करायची आम्हाला गरज राहिली नाही, कारण आम्ही पूर्ण विकास केलेला आहे. परंतु प्रत्येक ठिकाणी तुम्ही पहा हीच परिस्थिती आहे. आणि ही जी विकास निधीची जी लढाई आहे ही आजची नाही किंवा मागे काही वर्षापासून याच्यामध्ये तीव्रतेने एक गोष्ट आम्हाला पाहायला मिळते की हा जो विकास निधी आहे तो जो विकास निधीचे जे वाटप आहे ते असमान पद्धतीने होतं असा विरोधक प्रचार करत आहेत किंवा एक वस्तुस्थिती त्या प्रकारची आहे असं आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसेल. सध्या जे महाराष्ट्रामध्ये ह्याच्यावर पुन्हा एक वार वाद निर्माण झालेला आहे किंवा एक प्रकारे ह्याच्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना भिडल्यासारखे दिसत आहेत, कारण त्याच्यासाठी काही कारणं आहेत किंवा ह्याच्या मागे रा नेमकं राजकारण काय आहे हे जर तुम्हाला समजायचं असेल तर एक गोष्ट समजायला पाहिजे. मागे मागच्या काही महिन्यापूर्वी या मा याच सरकारमधल्या एका मंत्र्याने एक विधान केलं होतं. ह्याच विकास निधीवरूनच हा मुद्दा आलेला होता. पत्रकारांनी विकास निधीचा मुद्दा त्यांना विचारलेला होता की जे तुमचे सत्तेमध्ये जे पक्ष आहेत किंवा सत्तेमध्ये तुमचे सहकारी आहेत त्यांच्या आमदारांना किंवा त्यांना जास्त विकास निधी मिळतो, परंतु जे विरोधक आहेत ते म्हणतायत की आम्हाला मागणी करूनही विकास निधी मिळत नाही. परंतु त्या ठिकाणी त्या मंत्र्यांनी एक वाक्य म्हटलं होतं की तळे राखेल तो पाणी चाखेल. याचा अर्थ ते म्हणतायत की आम्ही तळे राखायला बसलेलो आहे म्हणजे आमची सत्ता आहे, त्याच्यामुळं आम्ही पाणी चाखणार. याचा अर्थ ते जो विकास निधी आहे त्याच्यावर आमचा अधिकार जास्त आहे असं त्यांचा म्हणण्याचा अर्थ होता. हा आता जी काही वाद सुरू झालेला आहे त्यावरून समजत आहे. मागच्या काही महिन्यामध्ये चार पाच महिन्यापासून पू पूर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती आहे, कामगारांची वाईट परिस्थिती आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल कंत्राटी कामगारांच्या सुद्धा समस्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यांना सहा सहा महिने सरकारी विभागात काम करून सुद्धा त्यांना पगार मिळत नाही. मागच्या काही कॉन्ट्रॅक्टरची आपण आत्महत्या पाहिली असतील की जे काही ठेकेदार आहेत सरकारचे त्यांच्याकडे त्यांना सरकारला द्यायला पैसा नाही आणि म्हणून ते लोक आत्महत्या करत आहेत. किंवा आपण जर तुम्ही त्याच्या त्या त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही बघितलं त्याच्या सरकारी योजना आहेत त्या सरकारी योजना चालवण्यासाठी सरकारकडे पैसा नाही का हा प्रश्न निर्माण झाला. कारण ह्या दिवाळीमध्येच आनंदाचा शिधा ही जी योजना सरकारने मागे चालू केली होती ती योजना सरकारला बंद करावी लागली. त्यानंतर जो बत्तीस हजार करोडचं जे पॅकेज सरकारने घोषित केलं होतं आणि सांगितलं होतं की दिवाळीच्या पूर्वी सर्व जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये आम्ही हे जे काही मग ट्रान्सफर आहे पैसे ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न करू की जेणेकरून त्यांची जी दिवाळी आहे ती गोड होईल. परंतु तुम्ही सुरुवातीलाच पाहिलं की शेतकऱ्यांची जी काही परिस्थिती आहे ती आज काय आहे आणि जे वेगवेगळ्या चॅनलचे जे रिपोर्टर आहेत ते गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांशी भेटत आहेत, त्यांच्याशी विचारपूस करत आहेत की त्यांना पैसा मिळाला की नाही, सरकारी जी मदत आहे ती त्यांना पोचली की नाही. परंतु तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकल्या असतील, त्यांचे त्यांच्या जे काही दुःख आहे ते त्यांनी मांडलेलं आहे. एवढंच नाही तर रॅशनच्या दुकानामध्ये जे पाच किलो मोफत रॅशनची डिंगा मारल्या जातात किंवा आम्ही ऐंशी करोड लोकांना आम्ही मोफत रॅशन देतो हीच योजना सांगितली जाते, परंतु ते य रॅशन कशा प्रकारचं आहे, किती निकृष्ट आहे की जे कोंबड्यासुद्धा खात नाहीत किंवा जनावरंसुद्धा खाणार नाही अशा प्रकारचं जा किडे पडलेलं धान्य हे रॅशन दुकानामध्ये विकायला ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे जे माणसांनी खायला खाणं हानिकारक आहे त्यांच्या तब्येतीसाठी, त्यांना ते खाणं भाग पडतं आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे आम्ही गरीब आहोत, आम्ही काय करणार. आणि ही जी परिस्थिती आहे ही एका बाजूला आपल्या देशामध्ये आहे आणि दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर आजचीच पेपरला बातमी आहे की जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांची दिवाळी मात्र सरकारने गोड केलेली आहे. जे पहिल्या वेळा निवडून आलेले चोपन्न आमदार आहेत त्यांना दोनशे सत्तर कोटी रुपयेचा निधी सरकारने मंजूर केलेला आहे आणि त्यांना पाच क पाच कोटीप्रमाणे प्रत्येकी चोपन्न आमदारांना दोनशे सत्तर कोटी रुपये सरकारने दिलेले आहेत विकास कामांसाठी.
समजून घ्या, विकास कामांसाठी. ह्याचा अर्थ काय की ते जाऊन तिथं काय करणार विकास, तर त्याच्यावर आपण बोलूच, परंतु विकास कामासाठी. त्यानंतर मागच्या आठवड्यामध्ये त्याच बातमीमध्ये सांगितलेलं आहे की मागच्या आठवड्यामध्ये जे नगर विकास खातं आहे त्याचे मंत्री कोण आहेत तुम्हाला माहिती आहे. नगर विकास खात्याने पाचशे नऊ कोटीचे जे काही बजेट आहे ते सँक्शन केलेलं आहे की शहरी गाव भागामध्ये विकास कामासाठी, आणि त्याच्यामध्ये त्रेसष्ट कोटी रुपये हे मुख्यमंत्र्यांच्या नागपूर जिल्ह्यासाठी मंजूर केले आणि उपमुख्यमंत्री जे Eknath Shinde आहेत त्यांच्या जिल्ह्यास ठाणे जिल्ह्यासाठी एकशे पंच्याहत्तर कोटी मंजूर केलेले आहेत. म्हणजे जे पहिल्या वेळेस आलेले निवडून आलेले आमदार आहेत त्यांना दोनशे सत्तर कोटी, मुख्यमंत्र्यांच्या वा जिल्ह्यासाठी पंच्याहत्तर त्रेसष्ट कोटी आणि जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या जिल्ह्यासाठी एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी हा सँक्शन झालेला आहे किंवा मंजूर झालेला आहे. आणि हे दोन्ही जे म-, म-, कामं आहेत, विकास कामं, हे करायची कुठं, तर दोन खात्यामध्ये हे पैसे जास्त करून देण्यात आलेले आहेत. एक जो विभाग आहे तो ग्रामविकास खातं, दुसरा जो आहे तो नगर विकास खातं. आता ह्या दोन खात्यांमध्येच का पैसा दिला, तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आता आलेल्या आहेत त्याला समोर ठेवून ह्या पैसे दिले गेलेले आहेत. याचा अर्थ काय की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विकास कामांना आम्ही एवढे पैसे दिले, मग ते कधी विकास कामं होतील न होतील ते पुढे जाऊन काय होईल तो भाग वेगळा, किंवा आमदार खासदारातून आमदार फंडातून काय झालं, खासदार फंडातून काय झालं, नगरसेवक फंडातून काय कामं केली हा भाग वेगळाच. परंतु आता मात्र आम्हाला विकास करायचा आहे ह्या नावासाठी या ठिकाणी आता परत हे शेकडो कोटी हे मंजूर झालेले आहेत. आणि आता हे जे मंजूर झालेले पैसे आहेत त्याच्यामुळे जे इतर ते सत्ताधारी पक्षामध्ये बाकीचे जे आमदार आहेत त्यांनी आता तक्रार करायला सुरुवात केली मुख्यमंत्र्याकडे, उपमुख्यमंत्र्याकडे की तुमचं तर झालं, आता आमचं काय, आणि म्हणून आम्हाला सुद्धा विकास निधी पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की ठीक आहे, हरकत नाही, ज्या मंजूर योजना झालेल्या आहेत त्याच्यामध्ये जो र-, रखडलेला जो पैसा आहे तो आम्ही तुम्हाला देऊ आणि लवकरात लवकर दोन ते अडीच कोटी रुपये तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि तशा प्रकारच्या हालचाली सरकारी पातळीवर सुरू झालेल्या आहेत. आणि ह्या सर्वामध्ये विरोधक कुठं आहेत, विरोधकांची म्हण-, म्हणणं आहे. आणि म्हणून जे शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांनी जे पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ही जे प्रकार सुरू आहे हा गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे आणि निधीचं असमान वाटप हा एक मोठा मुद्दा सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. जे सत्ताधारी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांना निधी दिला जातो, विरोधी पक्षातले जे आमदार आहेत त्यांना निधी दिला जात नाही आणि त्या ठिकाणी नक्की त्या निधीचं काय होतं हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे असं विरोधी पक्षाचं सुद्धा म्हणणं आहे. आणि ते म्हणतायत की ह्या जे हा जो प्रकार चालू आहे हा एक प्रकारचा भ्रष्टाचाराचाच हा प्रकार आहे आणि ज्या प्रकारे जर तुम्हाला विकास निधी पाहिजे असेल तर तुम्हाला आमच्या पक्षात या, अशा प्रकारची एक ऑफरची योजना ही बनवली की काय अशी सुद्धा शंका त्यांनी व्यक्त केलेली आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय झालं आहे की ही जी सरकारी जी तिजोरी आहे त्याला जे ज्या तो जो मंत्री जे तो त्यांनी जे प्रकारे ते म्हटलं की तळे राखेल तो पाणी चाखेल, याचा अर्थ त्यांना हे जी सरकारी जी तिजोरी मिळालेली आहे किंवा हे सरकारी जो निधी त्यांच्या हातामध्ये आहे त्यांना हे ते तळं वाटतंय आणि त्याच्यामुळे ते चाखायच्या मागे लागलेले आहेत. परंतु ते ते जे तळं आहे ते सार्वजनिक तळं आहे, ते आहे हे लोकांचं तळं आहे, हे मात्र ते विसरले दिसत आहेत. त्यांना असं वाटतंय की आम्ही सरकारमध्ये बसलोय, आमच्या हातामध्ये तो पैसा आहे, म्हणजे आमचाच तो पैसा आहे, आम्हाला जसा पाहिजे तसा आम्ही वाटू किंवा ज्या प्रकारे त्याला त्याला द्यायचं त्याला आम्ही देऊ, ज्याला नाही द्यायचं त्याला आम्ही नाही देणार, हे आमची इच्छा, मेरी मर्जी, असा प्रकार आहे का काय, हा हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. हा म्हणून आता लोकांनी ह्याच्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की एका बाजूने शेतकऱ्यांना सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी तुम्हाला आम्ही पैसे देऊ, शेतकऱ्यांना मिळाले नाहीत. जे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत किंवा जे कॉन्ट्रॅक्ट कामगार आहेत, मग सरकारी स्थाप आस्थापनामध्ये काम करणारे, त्यांनासुद्धा पगार मिळालेला नाही, सहा सहा महिन्यापासून त्यांना पगार मिळत नाही. किंवा जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे ठेकेदार आहेत त्यांचे पैसे थकीत आहेत, वेगवेगळ्या योजना बंद पडलेल्या आहेत, राज्यावर नऊ लाख कोटीचं कर्ज झालेलं आहे आणि एवढं असतानासुद्धा आमदारांना पाच पाच कोटी, दोन दोन कोटी, चार चार कोटी आणि ते दरवर्षी वाढत जातात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद होत नाही, ते पैसे वाढत जातात आणि त्या पैशाचं नक्की काय होतंय, कुठं नक्की विकास होतोय हे सुद्धा समजलं जात नाही. आणि ह्या अशा ज्या प्रकार चालू आहेत त्याच्यामुळं काय झालं आहे की जो विरोधी पक्षामधले लोक आहेत त्यांना एक प्रकारे आमिष दाखवण्याचा हा प्रकार आहे की तुम्ही जर आमच्याकडे आला तरच तुमचा वार्डाचा विकास होऊ किंवा तुमच्या जो काही जिल्हा असेल, तालुका असेल त्याचा आम्ही पैसे देऊ, नाही तर तुम्ही जर आमच्या विरोधात राहिला तर तुम्हाला आम्ही पैसे देणार नाही. म्हणजे हे जे काय झालेलं आहे की एका बाजूने वोट चोरीसारखे आरोप आहेत की जे सरकार बसले ते चो वोट चोरी करून बसले, प्लस जे काय त्याला जोडीला आता हे जे सरकारी तिजोरी आहे ती सरकारी तिजोरीवर सुद्धा कब्जा केल्यासारखं आहे की सरकारी तिजोरी ही आमच्या ताब्यात आहे, त्यामुळे आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करू. आणि हे एक प्रकारे जे काय आहे हे जी एस टीच्या माध्यमातून सुद्धा सेंट्रलायझेशन झालेलं आहे. हे जे centralisation G S T one ने वन टॅक्स वन नेशन हा जो प्रकार आहे हा खरं तर संविधान विरोधी आहे आणि म्हणून त्या संविधानामध्ये त्याला संशोधन करावं लागलं की संविधानामध्ये बदल करून तो जी एस टीला टाकावा लागला, कारण तो जो टॅक्स आहे तो वेगवेगळ्या राज्यांना जे मिळणारा जे महसूल आहे त्याच्यावर परिणाम करणार आहे. परंतु तेही न करता त्याही पुढे जाऊन जे directive principle of state policies आहेत त्याच्यामध्ये सरकारचं जे कर्तव्य आहे ते सरकारचं कर्तव्य संविधानाने जे दिलेलं आहे ते हे आहे की सॉरी की देशामध्ये सर्व जे संपत्ती आहे देशाची त्याचं समान वाटप झालं पाहिजे आणि सर्व देशातील सर्व लोकांना समान पद्धतीने त्यांची त्यांची वाटप सरकारने करण्याची जबाबदारी ही संविधानाने दिलेली आहे. परंतु आज आपल्या देशामध्ये एक टक्के लोकांकडे सत्तर टक्के संपत्ती जमा झाली आहे आणि ऐंशी करोड लोक आज गरिबी रेषामध्ये जगण्यासाठी मजबूर आहेत किंवा हे कोंबड्या जनावरं जे खाणार नाहीत असल्या प्रकारचं जे धान्य आहे ते त्यांना दिलं जात आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे आमदार खासदार आहेत त्यांना मात्र करोडो रुपयाचा निधी वाटला जात आहे. जे श्रीमंत लोक आहेत देशामधील त्यांचं पंधरा पंधरा लाख कोटीचं कर्ज माफ केलं जात आहे. ही आपल्या देशातली परिस्थिती आहे. आणि म्हणून आज ही जी परिस्थिती आहे ही किंवा असमान वाटप, सं संपत्तीचं समान वाटप सरकार करत नाही. आता निधीचं जे वाटप आहे ते समान पद्धतीने विरोधकांमध्ये आणि सत्ताधारीमध्ये होणं हे अपेक्षित आहे, कारण बाकीचे सुद्धा नागरिक हे सुद्धा ह्या राज्याचे नागरिक आहेत आणि सरकारमध्ये जर तुम्ही एखादी पार्टी बसली ह्याचा अर्थ त्या पार्टीचं ते सरकार नाही, ते महाराष्ट्र सरकार आहे. महाराष्ट्रामधील सर्व बारा तेरा कोटी लोकांचं ते सरकार आहे आणि म्हणून सर्व जे जाती, धर्म, भाषा, प्रांत, लिंग ह्याच्यामध्ये सरकारला कोणत्याही प्रकारचा भेद न करता सर्वांचा समान पद्धतीने विकास झाला पाहिजे. यासाठी ती जी तिजोरी आहे ती सरकारी तिजोरी आहे, परंतु त्याच्यावर एका पार्टीने कब्जा केल्यासारखं हा प्रकार आपल्या राज्यामध्ये दिसत आहे. आणि म्हणून जे विरोधक मागणी करतायत किंवा ही जी मागणी करतायत की समान वाटप झालं पाहिजे आणि बाकीच्या विरोधी पक्षामधल्या आमदारांना सुद्धा विकास निधी मिळाला पाहिजे, त्यांची मागणी एकदम योग्य आहे. आणि म्हणून जर आता हे ऐकत नसतील तर आता लोकांपुढे एकच मार्ग असतो की जनतेने आपला जो अधिकार आहे तो आता बजावला पाहिजे. जनतेने प्रश्न विचारले पाहिजेत की आमच्या ज्या व आमचे जे आमदार आहेत किंवा आमच्या आम्ही जर विरोधी पक्षाला मत दिलं ह्याचा अर्थ तुम्ही आमच्यावर सूड उगवताय काय किंवा आम्हाला तुम्ही विकासापासून वंचित करताय काय, हे जनतेने आता विचारलं पाहिजे आणि मग ह्याच्यामध्ये काहीतरी बदल होऊ शकतो. अन्यथा ही जी परिस्थिती सुरू झालेली आहे हे अशाच प्रकारे चालू राहील. आणि म्हणून आता जनतेने विचार करणं ही काळाची गरज आहे. तुम्हाला काय वाटलं, तुमचे जे विचार असतील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे काय तुम्हाला वाटत असेल तुम्ही याच्यावर कमेंट करून सांगू शकता. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या विषयासह. धन्यवाद.